शहरातून पिंपळे रोड, गळवाडे रोडवरून थेट मालपूर बंधाऱ्यात जाणारे पावसाचे पाणी अतिक्रमणमुळे शहरातच अडकले असून धार मालपूर परिसरातील शेतकऱ्यांनी हे अतिक्रमण तात्काळ काढावे अशी मागणी केली आहे. नगरपालिकेत भ्रष्ट मुख्य अधिकारी प्रशांत सरोदेने या नाल्यावर बेकायदा बांधकामांना मंजुरी दिली आहे, तर काही इमारतीचे बेकायदा बांधकाम सुरू आहे. गळवाडे रोडवर हा नाला बांधून त्याची गटार करण्यात आली आहे. पाण्याचे नैसर्गिक स्रोत बंद करता येत नाही, तरीही नालायक अभियंता दिगंबर वाघ आणि सरोदेने या नाल्यावर बेकायदा बांधकामांना मंजुरी दिली. हा नाला बंद करून गटार करण्यात आली आहे. त्यामुळे पावसाळ्यात सर्व पाणी डेकू रोड, पिंपळे रोड, गळवाडे रोड या परिसरात तुंबणार आहे. मालपूर बंधाऱ्यात हे पाणी जाणार आहे. या नाल्यावरील सर्व बांधकामे तात्काळ थांबवावीत अशी तक्रार शासनाकडे करण्यात आली आहे. मुख्य अधिकारी नेरकर यांनी या प्रकरणी तात्काळ लक्ष घालून हे बेकायदा उद्योग बंद करावेत अशी मागणी होत आहे. मालपूरचे गणेश पवार यांनी पुन्हा आंदोलनाचा इशारा दिला आहे. बेकायदा बांधकाममधून सरोदेने लाखोंची कमाई केली आहे.